गणेश अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा
नमस्कार नमस्कार भूषण दादा जोडीची सांगायला फक्त पंच्याऐंशी हजार रुपये हा अजून कमी जास्त करून घेऊ दोन दोन दात बच्चे दोन दोन दात
जोडीची काय किंमत आहे भाऊ? पंच्याऐंशी हजार रुपये. दात दाताला कसे भाऊ? दोन दोन दात चार चार दात.
पाच आता
हे पा
एक नंबर क्वालिटीची जोड आहे. दोन दात ह्या. मोठं.
हे पहा याने चार लावले आता
तो चार करू राहिला पुढे पुढे वडा असे गोरे
दोन दात चार दात मोठं माप आहे एकदम. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो एकच नंबर क्वालिटी
फुल क्वालिटी आहे
पाहू शकता मित्रांनो एकच नंबर जोड आहे. मागणी वगैरे आली का भाऊ?
मागणी अजून काही झालेली नाही पण हा पहिला हप्ता आहे, आत्ता बाजार चालू झालेला आहे आपण पाच हजारांनी तोट्याने देऊन देऊ आज
हा. बरोबर. पाच हजारांनी कमी देऊ आपण.
आज नफा नाही खायचा
हा.
आज मुद्दलला तोटा घेऊन घ्यायचा
असं आहे का?
पाच हजार
तू मोरे तू बोल ना
सांगा एक किंमत सांगा तुमची.
अरे बैल द्यायचे ना तुम्हाला मग पलटीच करा ना बोला ना दोन दोन शब्द.
मग मग.
पलटीचं सांगा काय तर.
काय द्यायचे आहेत तुम्हाला पटलं घ्या तुमच्या बैलांची किंमत मनात धरा यांची धरा एवढे देऊ शेट का तुम्ही मोजून थोडी दिले हा शेवटी यावर आणि यावर होणार आहे.
मधून नाही दिली गाजले व्यापारी मग मग मोकळे दे
हा टेन्शन नाही किती कमी मागा.
तुला सांगतो पाच दहा मिनिटात सांगतो.
व्यवहाराला थोडा ब्रेक आहे.
बरोबर
हा ब्रेक आलेला आहे. कसं आहे सल्ला जरुरी आहे असू द्या. थेंबे थेंबे तळे ता नासे.
सातशे सातशे.
तासे अशी गोष्ट आहे. तासे तासे. आता हे गोऱ्यांचा व्यवहार होणार म्हणजे होणार शंभर टक्के. फक्त हे धाव काय झालं?
पन्नास मी आणले तरी येत नाही. पंचवीस हजार रुपये देऊ.
बरं किती देता पन्नास नाही मग देता किती?
पंचवीस हजार रुपये शेवट हा, सांगितलं तुम्हाला पंचवीस.
मग मी सांगितलं सत्तर चाल द्या.
लय लांब अंतर आहे हो. हा
नेमकं बोला.
मग पंचवीस सांगितलं
बोला बोला.
बोला बोल बोललो ना बोललो सांगितलं बोल बरोबर बोला शेटा तुम्ही हा
लय फरक आहे हो.
आमच्या बैल पण येऊन बांधते मी बैल आमचे कसे येऊन बांधते मी हा आता आम्हाला काकडा तेवढं आलो बाबा आम्ही.
किती रुपयाचे बैल आहे तुमचे? नाही नाही अरे नाही नाही जरा बैल किती रुपयाचे आहे तुमचे?
धरले आम्ही साडेपाच धरले आम्ही साडेपाच धरले आम्ही बैल हा
अरे पंचेचाळीसला देऊन टाकू तुम्हाला. पंचेचाळीसला तुम्हाला देणार तिथंच. हा
अच्छा.
बोला काही बोला बोला रागाचा काही विषय नाही व्यवहार आहे, राग काय व्यवहार आहे.
बोला तुम्ही मला काही राग नाही कमी मागणारा घेतो नव्वद हजारला गोरे मागू राहिले असे तीन जण मागता नव्वद हजारला वासर गणित लावून घ्या गणित गणित लावून मागा वजाबाकी करून
असे देऊन टाका पंच्याहत्तरला सोडून टाका
एकाला लपवलं तर एकाला काढा असे आहे ना.
पंच्याहत्तरला असे बिन आपले इथे पंच्याहत्तरला सोडून द्या
ट्रॅफिक जाम आहे ते पंचवीस तीस हजार सांगता हा म्हणजे ते त्यांचे बैल धरता पन्नासला आणि तीस ऐंशीला मागू राहिले मागू द्या
पंचवीस तीस हजार बदलाच्या वर का हो का पंच्याहत्तर हजार रुपये असे रोख ठेप मध्ये पंच्याहत्तर हजार देऊन टाका
हा कॅश लगी पंच्याहत्तर
ते आमचे पैसे घ्या
अरे दादा नव्वदला मागू राहिले तुमचे बैल सत्तरला एकावर आले नाही एको द्या तुमच्या सत्तर आणि प- पंचवीस पंच्याण्णव तुमच्या हातात या इकडं
पुढे ते पंच्याहत्तर हजार रुपये असे देऊन टाका सोडून टाका पंच्याहत्तर हजार आपले
हा पंच्याहत्तर हजार हा असं
असे घ्यायचे
हा पंच्याहत्तर हजार
हा
एक एकवीस एक पंधरा
नाही एक एकवीस नाही हे पंच्याहत्तरच्या पुढे काही चालतच नाही समजा पंच्याहत्तर पा नाही नाही
थोडंफार बोला हो.
नाही बरोबर सांगितलं
मग घ्या द्यायचं नाही बोललो मी काय असं व्यापारी तुमचं कसं आहे?
एक शब्द बोला ना
नाही नाही पंच्याहत्तर हजार रुपये रोख ठेव.
एक शब्द बोला
नाही नाही
दादा पंच्याहत्तर लागले घ्या पुढे घ्या पुढे घे सोड मोकळे.
पंच्याहत्तर हजार लागले.
घ्या पुढे मागू द्या त्यांचे बैल पाच आहेत, त्यांचे नव्वद लागले नव्वद घ्या इकडं मागू द्या कमी मागणारा घेतो वासरे बी पाहो वासराला फक्त आहे ना रूप बघा कसं आहे पाय बी बघा कसे वाटी सारखे पाय आहे. आणि झुपणीला अजून टेन्शन नाही हा किती मागणार मला कोणी देत नाही आणि तुम्ही किती कमी मागणार तुम्हाला देत नाही मालाच मोल होणार आहे शेवटी तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या
आमच्या अपेक्षा सांगितली पंच्याहत्तर हजार रुपये
एक अकराला नाही बरं एक पाचला नाही बरं कितीला घेता दादा एक शब्द बोला फक्त
नाही नाही, एक पाच लागले नाही नाही, सांगितलं पंच्याहत्तर नाही नाही एका शब्द सांगितला पंच्याहत्तर हजार रुपये
इकडे आओ
हा थोडस त्यांना जवळ येऊ द्या ना अजून लांब आहे ना थोडं स्टेशन लांब आहे ना थोडं दादा
नाही नाही बोलायचं ना काही हरकत नाही ना
हा, एका शब्द सांगितले नाही फायनल सांगितलं पंच्याहत्तर हजार रुपये नाही त्याच्यावर नाही चालत
तुम्ही फायनल सांगा त्याच्यावर नाही चालत तुम्हाला शेठ तुम्ही बोला एक शब्द ते बोवणी करून घ्यायची ते एक पाच आणि एक लाख आणि नव्वद
एक पाच
हो शेठ
बी नका म्हणू
नाही
शेठ तुम्हाला एक पाच कोणी देणार नाही शेठ
फटाफटा बोला
हा
तुम्हाला एक पाच कोणी दे- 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 देणार नाही
हा. अरे नव्वद ला बी घेतली आणि पंच्याऐंशी ला बी घेतली ते तुम्हाला हे बी सांगतो बोला पटापट
हा
असं बरं बोला कितीला घेता बोला बरं.
बोला
बा सांगितलं लास्ट अकरा सांगून दिले पंच्याहत्तर हजार रुपये
हे दादा हुशार तुम्ही यांच्या सोबत आहे का
या इकडं
हा बोल नाही नाही काय अडचण नाही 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 नाही
या इकडे अहो तुम्ही इकडे या हो. अरे बवणी करायची त्याच्यामुळे एवढ्या रावणे आहे सकाळी सकाळी एक तर कटकट होऊन जायले इथं उभे राहा नाही नाही तसं नाही हा ना इकडे
घे इकडे उभे राहा. साडेबट्टाल घ्या घ्या जाऊ द्या हातावर हात घ्या तीन गिरे घ्या उधर भी नोट विकास पाच
नहीं वो जान दो ये ये सिर्फ बवनी करने के हजार दो हजार को पाँच हजार को मत देखो सिर्फ मेरा अपमान मत करो सुबह सुबह बवनी करो वो भी नहीं करेंगे तुम भी मत
नाही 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 मी काय म्हणतो व्यवहार तिथंच होईल
बवनी करा फक्त काहीच बोला नाही बोलायचं नाही आणि काहीच नाही एक्क्याऐंशी हजार ला गोरे देऊन द्यायचे मन मोकळे मारा दाब
नाही एक्क्याऐंशी ला कुठे घ्यायला ते एक्क्याऐंशी ला घ्यायला नाही आपलं एक पाच कुठं ते कुठं काहीतरी
एक पाच ला नव्वद ला बी घेत नाही ते एक्क्याऐंशी हजार ला शुभ आकडा गोरे टोकून द्यायचे
दादा एक्क्याऐंशी लागले.
एक्क्याऐंशी हजार लागले.
हा आणि आपण देणार आहे बरं पेटीला
शेठ सोन्यासारखे.
नाही नाही
माणसं हे पा एक शब्द बी बोलले नाही ते फक्त एक्क्याऐंशी हजारला मन मोकळ्याने गोरे देऊन द्या.
नाही
एक्क्याऐंशीला नाही चालत ते आम्हाला बरं का नाही नाही
घेऊन टाका हो.
मी काय म्हणतो फक्त ताप मारा
घ्या ना. मी काय म्हणतो घ्या हो देतो तुम्हाला
पंच्याहत्तर हजार रुपये लास्ट तुम्हाला सांगितलं मी आपण घ्या द्यायचं बोललो डायरेक्ट काही असं बोललो नाही का पन्नास हजार आणि पंचावन्न साठ हजार सांगितलंच नाही डायरेक्ट रोख पंच्याहत्तर हजार तुम्हाला घ्या द्यायचं बोललो एकच शब्द बोललो मी वाल वाल बोलायचं कामच नाही ठेवलं मी.
घ्या घ्या. नाही बरं एक शब्द बोलता का? तुमचे एक्क्याऐंशी माझे एक पाच.
हा एक्क्याऐंशी नाही आमचे आमचे पंच्याहत्तर आहे.
बरं पेटीला नाही ठीक आहे मागितल्याबद्दल धन्यवाद ही घ्या तुमची नोट काही
आमचे पंच्याहत्तर आहे.
अरे वापस नका देऊ हो.
हरकत नाही थांब चला दे रे नोट दे रे
हा इकडे ये पा
घ्या इकडे घ्या इकडे
आणि इकडे दे नोट. एकच सांगू का तुला? एकाहत्तर हजार दे वरून. बरं बोल चल.
दहा हजार
असं तुझे दहा माझे एकाहत्तर एकसठ हजार दे. नव्वद हजारला गोऱ्यांची मागणी झालेली आहे. तुझे बैल किती धरले? पन्नास हजारचे बैल आहे. नाही नाही एक सांगतो मी तुला फक्त टेप्याने बोल देणार. हा काय बोलायचं फटाफट बोल. हे कसं आहे फक्त द्यायचे बोनीस टायमाला. हात सोड दादा. तुझे पंधरा माझे एकाहत्तर पासष्ट एकसष्ट हजार.
पंचवीस करा जाऊ द्या.
असं काही हरकत नाही.
त्यांना म्हणू द्या.
पंचावन्न पुढे ये असं इकडं त्या तडून कुठे तीर मारा आडे उभा राय ना अरे इकडे ये ना.
अरे नाही ऐकता ते कानगण वर त्यांच्यावाले. हो करा म्हणतो पंचवीस.
त्यांचे बैल देऊन त्यांनी पंचवीस सांगितले दादा. वासर चांगले धर दिसायला पाहिजे वासर. हा वासर असे दिसले पाहिजे आणि द्यायचे ते मागच्या हप्त्याला बी आपल्याकडून जोडी घेऊन गेले. हा काही हरकत नाही.
सकाळपासून आले तुमच्या नावावर थांबले सकाळपासून वासर हेच पसंत आहे त्यांना
घे पुढे घे पुढे घे.
चला दादा.
असं आहे का? घे पुढं. ए अल्ताप आगाल इकडे कुठे हाकाल इकडे हाकाल नाही हाकाल जाऊ दे पुढे हे घे. जाऊ दे पुढे आलेले. अरे नाही फक्त पोटाला पाच हजार भेटू द्या तरी देणार आहे असं काम आहे. थांबा तुम्ही आता त्यांची नोट घेतली मी.
चालेल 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 चालेल
थांबा त्यांची नोट घेतली आता थांबा.
शेट देता का?
पंचावन्न हजार.
पंचवीस बोललो ना.
पंचवीस पस्तीस किंवा ऐकले त्याला तर गणित देऊन दिले. नव्वदला मागू राहिले. तुझ्या हिशोबाने बागे पाहिले पन्नासचे गोरे कितीवर व्यवहार होणार आहे सर्वांना कळून चुकेले. या सुद्धा बोलायचं फटाफट व्यवहार करायचा बाकीचं नाही बोलत बसायचं.
अरे सुतीवरच हो ते सुतीवरच येत.
हा ते काय नोट मागेश ना.
राहू द्या ना म्हणून वाट पण त्यांना पसंत नाही त्यांना द्या ना बुवा असं म्हणताय आमचं.
असं आहे का? बरं ठीक आहे काही हरकत नाही हा हा.
आमचं म्हणणं असं आहे सकाळपासून थांबले ना बिचारे तर त्यांना द्यायचे बुवा असं.
बरं काय म्हणणं आहे तुझं? फटाफट बोल चल जाऊ दे ते बाकीचं.
सांगितलं आता ते पाऊस वर नाही एक रुपया बी नाही मी वीसच सांगत होतो.
तू दहा सांगितले मला राग नाही. तू दहा सांगितले राग नाही.
बरोबर.
गणित लाव तुझे पन्नासचे आणि चाळीस बी धरले तर नव्वद. मला कोणी साठ देत नाही.
का पंच्याण्णव ला असे घेतो?
चांगलं होता त्याला काय करायचं मग अजून ते चार काय?
हे बी द्यायचे ना त्यांना मग.
हम्म.
का एक्क्याण्णव ला घेतो?
पलट्यावर चालू आहे, पलट्यावर बोला.
पलटावर बोला.
या वासरांचा व्यवहार चालू आहे. पंचवीस तीस हजार वरून केलेले आहे त्यांनी. मागू द्या. आणि तीन गिरायके नोट सुटली का तीन, ती सुटली का ही, असं चालू आहे.
तीन
ज्याच्यात आपल्याला पाच हजार रुपये भेटणार त्याला देणार आहे आपण.
बरोबर आहे.
हा.
कॅमेरा
बरं तुम्हाला काय बोलता येतं बोला.
काही सांगितलं ना चाळीस हजार पंचावन्न हजार रुपये दे
बोला न पटलं तर देऊ. अरे पंचावन्न हजार सांगितले वरून.
पस्तीस हजार रुपये देऊ.
बावन्न हजार.
नाही, पस्तीस हजार.
एकावन्न हजार. काय म्हणतो?
शेवट चाळीस हजार देऊ आता चला तुम्ही चाळीस हजार चाळीस चाळीस हजार नाही
हात सोडा, हात सोडा, हात सोडा. अठ्ठेचाळीस पंचेचाळीस. बरं एक शब्द बोला, हातावर हात घ्या. ए, अल्ताफ!
चाळीस ते फायनल हा, चाळीस सांगितलं ना
तुमचे चाळीस माझे पंचेचाळीस
ते सांगितलं हे मला माहिती
काय झालं एक्केचाळीस घ्या मला जाऊ द्या अरे जाऊ द्या हो, टोका मी भरून दिल ते हजार जाऊ द्या जाऊ द्या सकाळपासून ते दरे भाऊ तुझी बी नोट तुला बी खाता नाही राहतो तुला बी सांगी राहिलो पंचेचाळीस पंच्याऐंशी लिहिले तर.
त्यांचे चाळीस माझे पंचेचाळीस अरे बापरे. अरे नाही रे नाही रे आ! एक लाख अकरा हजार एक लाख अकरा हजार. ओ नाव सांगा तुमचं.
चला हो, या इकडं.
तुमचं नाव सांगा. इकडे या ना, घेणारे कोण आहे बरोबर नाव सांगा ना
पन्नास हजारचे त्यांचे
धर तिकडून इकडून या.
तुमचा सात बाराने नावावर केलं, फक्त आधार वाढवले ते बी घेऊन घ्या लागले असतं माझ्या
सांगा नाव सांगा.
नाव सांगा. आनंद चव्हाण.
पूर्ण नाव सांगा.
आनंद रमेश चव्हाण.
आनंद रमेश चव्हाण.
आनंद रमेश चव्हाण खुलदाबाद.
हा
आपल्या नावावर आले वापस त्यांचे बैल घेऊन फक्त एक्केचाळीस हजार घेतले.
वापस नाही.
तुमचं नाव सांगा.
एक्केचाळीस हजार घेतले
संकेत गणेश चव्हाण.
संकेत गणेश चव्हाण.
संकेत गणेश चव्हाण. तुमचं नाव सांगा
संतोष कडवणकर सोनखेडा खुलताबाद तालुका
बरं ठीक आहे दादा मान्य आहे ना तुम्हाला ए भाऊ लाल शर्ट मान्य आहे ना हा दिला घरी सुखी राहा.
हो मान्य आहे.
हो. हा बरं द्या मला पक्का इसार द्या आणि साईडला बांधा.